तर नमस्कार मंडळी, आज एक मस्तपैकी झणझणीत अशी फोडणी द्यायला चालू आहे. चुलीवरचं झणझणीत आणि खणखणीत चिकन. हे उकडून घेतले काय?
हा.
बर बर बर. मसाला वगैरे सगळे टाकले?
टाकले.
कांदा लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट टाकले का?
होय.
ती काय टाकायला लागली आता?
मीठ.
शंभू, मस्त असं चुलीवर झणझणीत असं चिकन बनवायला चालू आहे. हे काय तिखट सुर टाकायला चालू आहे. अरे बघा, शिजले ना चांगलं. जाळ फुकायला लागली, गॅस संपलाय आणि चुलीवरच मस्त लागतंय गॅसपेक्षा, त्यामुळं म्हणलं आपलं कर चुलीवरच, नाद खोळा होते. मसाला लावा, एक नंबर बनवलाय बघ. अगं जाळ लाव, जाळ लाव. तर बघा मसाला शिजलाय, तर टाकायला लागली आता चिकन. ए लगा भाजी नंबरात होती काय? वा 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 वा, घमघमीत असा वास सुटलेला आहे.
बस.
कुकरमध्ये शिजव.
गौरी, चिकन खा. तर बघा, तरी फेरी रगल आलेली आहे आणि चिकनची भाजी रेडी झालेली आहे. कशी झाली भाजी कमेंट करून सांगा. वाह, झणझणीत. ओके.